चित्रकूटमध्ये पाच बैठकांचं वर्णन आहे. पहिली आत्ता चालू आहे. मी सर्वांना नमस्कार करून, गुरुवारांना नमस्कार करून, आपल्या सासूरवाडीच्या मंडळींना नमस्कार करून, सर्वांना सुंदर आसन देऊन त्या ठिकाणी बसतात आणि मग विचारतात की आपले तातश्री कसे आहेत? तेव्हा सांगितलं जातं की हे श्रीराम, तुम्ही वनवासात गेल्यानंतर सहाव्या दिवशीच त्यांनी इहलोकीची यात्रा संपवली. भगवान श्रीराम एवढं रडले, एवढं रडले आपल्या वडिलांच्या निधनाची बातमी ऐकून बरं का. सांगू तुम्हाला, कुणाच्या घरात जर अशी घटना झाली ना, ज्या घरातला व्यक्ती जावा, चार दोन शहाणी माणसं असतात आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना उपदेश करतात, अहो कुणासाठी रडताय तुम्ही, कुणासाठी रडताय? शरीर तर मरणारच आहे, आत्मा अमर आहे, कुणासाठी रडतात? आज ना उद्या आपल्यालाही जायचंय. मी सांगू तुम्हाला, उपदेश देणं फार सोपं असतं बरं का हो. उपदेश करणं फार सोपं असतं. प्रभू रामचंद्र स्वतःच्या वडिलांच्या जाण्यानं एवढं घळ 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 त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळतायत. सर्वजण समजून सांगतायत, पण प्रभू रामचंद्राच्या डोळ्यातलं पाणी पाहून संपूर्ण अयोध्यावासी सुद्धा रडले. सर्व मातांच्या डोळ्यामध्ये एवढ्या अश्रूंच्या धारा ओघळतायत. सर्वजण त्या ठिकाणी रडले. जणू असं वाटत होतं की आजच दशरथ राजांचं महापरिनिर्वाण झालंय बरं का. बघा, कुणाच्या घरी जाऊन कधीच म्हणू नका बरं का, कारण ज्याचं जळतं त्यालाच कळत असतं बरं का. फार सोपं आहे हो दुसऱ्यांना सांगायचं. हे दुनियामध्ये आपण आलोय, जायचंच असतंय, प्रत्येकाला माहिती आहे हो, जायचंय, प्रत्येकाला माहिती आहे. कुणी इथं हे बघा, मौत की हर एक के साथ रिश्तेदारी है, आज किसी की तो कल किसी और की बारी है. प्रत्येकाला जायचंय, पण ज्या घरातला व्यक्ती गेलाय त्या घरातल्या त्याच्या जवळच्या व्यक्तीला तुम्ही कधीच उपदेश करू नका, कारण ज्याच्या वेदना त्यालाच कळत असतात हो. पहा, दोन बोटापैकी एका बोटाला जखम झाली, जखम झालेल्या बोटाला जेवढ्या वेदना होतात ना, त्याच्या शेजारच्या बोटाला तेवढ्या वेदना होत नसतात बरं का. तुलसीदासजी वर्णन करतात, प्रभू रामचंद्र एवढं रडले, अयोध्यावासी एवढं रडले, मिथिलावासी एवढं रडले, सर्व माता एवढ्या रडल्या आणि अक्षरशः त्या दिवशी कितीही आग्रह केला तरी सुद्धा कुणी पाण्याचा थेंबही, आपल्या पाण्याचा थेंबही अन्न पाणी त्या दिवशी त्यागलं. गेलेल्या माणसाची भरपाई कुणीच करून देऊ शकत नाही बरं का. लोक म्हणतात एक माणूस गेल्यानं काय होतंय, पण सांगू तुम्हाला, 1 लाख माणसं जरी तिथं आणून ठेवले तरी सुद्धा त्या एका माणसाची भरपाई कुणीच करू शकत नाही. म्हणून उपदेशाचे डोस देणाऱ्यांना माझी विनंती आहे, त्यांना रडू देत जा, मोकळं होऊ देत जा, मोकळ्या मनानं रडू देत जा. कारण अंतःकरणामध्ये साठलेले अश्रू आहेत ना, फार मोठा दगा करतात बरं का कधी कधी. हृदय त्यांचं फाटलं जातं. आणि म्हणून कुणालाही असे उपदेशपर सल्ले आपण जास्त द्यायला नकोत. कधी तर थोडंफार बोलावंही लागतं, कारण मोठी माणसं नाही बोलली तर लहानांना कळणार नाही. परंतु वाईट घटना घडल्यानंतर लगेच त्या व्यक्तीचं दुःख फार ताजं असतं आणि त्यांना मात्र तुम्ही उपदेशाचे डोस मात्र कधी देऊ नका, ही विनंती करेल मी जाता जाता आपल्याला. काही काही लोक म्हणतात, मी काही कीर्तनकाराच्या तोंडून नाही ऐकलं बरं का. बऱ्याचदा व्यंगात्मक सांगितलं जातं, नवरा मेल्यानंतर बाई कशी रडते म्हणे, पहा तुम्ही हेडलाईन टाकून पहा अशा प्रकारची, तिथं पण येतं. काय नाटकं करते, सोडा मला, जाऊ द्या, मला कशाला ठेवलं, त्यांना कशाला नेलं, मरायचंय मला, चितेत जाऊ द्या, असं बायका म्हणतात. माय बापा हो, तिला कधीच सोडू नका बरं का, कारण तो वेळ, ती वेळ आहे ना, ती मागचा पुढचा काहीच विचार करत नसते. तिला फक्त एकच माहित असतं, माझा जोडीदार गेलाय ना, मला जगायचं नाही. बघा, सांगितल्याशिवाय लक्षात येणार नाही आणि कदाचित माझ्याकडे पाहून इतरांना थोडीफार प्रेरणा भेटेल असं मला वाटतं कधी कधी, म्हणून मी आवर्जून एखाद दुसऱ्या वाक्यात सांगून जात असते बरं का. मी आत्ताची दुःख सांगितली ना तुम्हाला, लहानपणी लेकराचा बाप मरू नये, तारुण्यावस्थेमध्ये पत्नीचा पती मरू नये आणि वृद्धावस्थेमध्ये आईबापाचा तरणबाण मुलगा मरू नये, हे तीनही दुःख आज आम्ही आमच्या परिवारामध्ये भोगतोय बरं का. हा माझा मुलगा आहे बसलेला, वयाच्या तिसऱ्या वर्षी त्याचे वडील त्याला सोडून गेले. तुमच्या समोर बसलेली प्रतिभाताई गायकवाड, 7 वर्ष झालं आज पतीच्या आश्रयाशिवाय स्वतःच्या हिमतीवर, तुम्हासारख्या मायबापांच्या जीवावर आणि तुमच्या आशीर्वादावर कथा कीर्तन करून आपली उपजीविका भागवते बरं का. म्हणजे छगनभाऊमुळे संगीताताई त्यावेळीही मला भेटायला आल्या होत्या. मला वाटतं मी 4 दिवसापूर्वी बोलले होते, एक प्रसंग बोलेल, आला उगात तर बोलेल. संगीताताई, आमचे छगनभाऊ, बरीच माणसं, बरीच मंडळी आली होती इथून सुद्धा माझ्याकडं, बऱ्याच ठिकाणावरून आली. सांगू तुम्हाला, एक वर्षभर मी कुणाशीही बोलत नव्हते, कुणालाही बोलत नव्हते. आई वडील, स्वतःचं लेकरू, अंगावर दूध पिणाऱ्या लेकराची आठवण सुद्धा मला नव्हती. माणसं म्हणतात काळ निघून गेला का सर्व काही ठीक होतं, बरं का छगन भाऊ?
लोक म्हणतात हो, काळ निघून गेला ना सर्व काही ठीक होईल, पण ठीक कधीच काही होत नसतं. फक्त फरक एवढा पडतो की गेलेल्या माणसाशिवाय जगण्याची सवय राहिलेल्या माणसाला थोडीफार थोडीफार होत राहते आणि म्हणून आपण जिवंत राहतो बरं का, जगतोय. आणि माझ्या या सर्व कथा कीर्तनासाठी तुम्हा सर्व मायबापांची माझ्यावर एक विशेष नजर आहे, लेकराच्या रूपानं, लेकराच्या दृष्टीनं. आणि सर्व महाराष्ट्रातलाच काय, महाराष्ट्रातल्या बाहेरचा सुद्धा सर्व वारकरी संप्रदाय माझ्या लेकरासारखं प्रेम करतो. मी सांगितलं, माझ्याकडे काहीच नाहीये तुम्हाला देण्यासाठी, फक्त भगवंताचं नामस्मरण माझ्या मुखात आहे, म्हणून तुम्ही एवढं प्रेम करताय आमच्यावर बरं का. दुःख फार मोठं असतं बरं का, पण त्याही दुःखाच्या छाताडावर उभं राहून माणसाला लढता आलं पाहिजे. एखादी माझ्यासारखी स्त्री, एखादी मुलगी असेल आपल्यामध्ये बसलेली, तिनंही म्हणावं, अरे त्या प्रतिभाताईचा सुद्धा पती जाऊन त्या प्रतिभाताई एवढं व्यासपीठावर बसून बोलतात ना, मग मी माझं जीवन जगायला का बरं मागे पुढे पाहू? मी सुद्धा आता खंबीर होईल आणि माझं जीवन जगेल, माझ्या आई वडिलांना मी जगून दाखवेन व्यवस्थितपणे. हा आदर्श आपल्यामधल्या एकाने तरी घेतला तरी माझं माझ्याबद्दलचं बोलणं आहे ना ते सार्थकी लागेल असं मला वाटतंय. आणि माझं दुःख तुमच्या पुढे व्यक्त करून मला कुणाचीही त्या ठिकाणी हमदर्दी पाहिजे नाही बरं का. आणि सांगू तुम्हाला, जिसका कोई नहीं उसका तो खुदा है यारो. ज्याचं कुणीच नसतं ना त्याचा भगवान परमात्मा त्याच्या मागे खंबीर उभा असतो बरं का. म्हणून आपण कधी आपल्या नशिबाला कधीच दोष देत बसायचं नाही, कधीच म्हणायचं नाही देवा मला असं काय केलं देवा. आता मी तर 20 वर्ष झालं कीर्तन करते, मी म्हणायचं का देवा मी तुझे एवढे कीर्तन केले, एवढ्या कथा करते, एवढं भजन करते, माझ्या वाट्याला हे दुःख का? आणि त्याच्याही पुढे जाऊन एक वाक्य बोलेल, दुःख त्याच्याच वाट्याला असतं ज्याच्यामध्ये सहन करण्याची कॅपॅसिटी असते, दुःख त्याच्या वाट्याला जास्त आहे बरं. तुम्ही पहा, चित्रपट असतात ना, चित्रपट पिक्चर, त्याच्यामध्ये लीड रोल, महत्वाची भूमिका, हिरोची भूमिका आयऱ्या गैऱ्याला नाही देत, त्याच्यासाठी सर्व दृष्टीने व्यवस्थित असणारा हिरो पाहिजे असतो. सगळ्यात महत्वाची, सगळ्यात मोठी, सगळ्यात अवघड, सगळ्यात जबाबदारीची भूमिका कुणाला दिली जाते? ज्याच्यामध्ये ताकद आहे ती पेलवण्याची, त्याला दिली जाते बरं का भूमिका ही. म्हणून ज्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो ना त्यांनी असं समजायचं आपण लीड भूमिकेमध्ये आहोत, लीड रोलमध्ये आहोत.
हिरोच्या भूमिकेमध्ये आहोत असं समजायला काहीच हरकत नाही. आणि सांगू आणखी एक गोष्ट, तुकोबाराय प्रमाण देतात, तुका म्हणे देव आला ज्याच्या घरा, पडे त्याच्या चिरा संसाराशी. ज्याचा संसार उद्ध्वस्त होतो ना, समजून जायचं. तुकोबाराय म्हणतायत ना, मी म्हणत नाही. ज्याचा संसार उद्ध्वस्त आहे त्याने समजून घ्यायचं देवाचं विशेष लक्ष आपल्यावर आहे. उद्ध्वस्त आहे म्हणजे नवरा बायकोतला कुणीतरी एक जण मरावंच असा उद्देश नाही त्याच्या मागे. उद्ध्वस्त म्हणजे नवऱ्याचं लक्ष नसतंय, तो पेताड आहे, खाताड आहे, कोणकडे पडतो, त्या घरातली बाई सजग होते, जबाबदारीनं वागते आणि ती देवाला भजते, देवदेव करते, त्या ठिकाणी कथा कीर्तन ऐकते, श्रवण करते. मला सांगायचंय काय की आपला संसार डगमगत असेल, उद्ध्वस्त होत असेल तर त्यानेही समजून जावं. कुणाचा संसारच नसेल त्याने समजून जावं की देवाचं आपल्यावर लक्ष आहे. बरोबर आहे ना संगीत आपलं? रामचंद्र भगवान की
की जय.
आणि सीता मैया विलाप करते, विव्हळ होते आणि जीवन फक्त बरं का असावं, जोडीदारासोबत असावं बरं का. एक हिंदी गाणं आहे बरं का, सुंदर गीत आहे, इथं लागू पडतंय म्हणून मी म्हणेल बरं का. अगर जिंदगी हो तेरे संग हो, अगर मौत हो तो हो तुझसे पहले, अगर जिंदगी हो तेरे संग हो. श्री राम श्री राम. सीता मैया म्हणते, अगर जिंदगी हो तेरे संग हो, अगर मौत हो तो हो तुझसे पहले. तुझ्या अगोदर माझं मरण असावं आणि जीवन असावं ना ते फक्त तुझ्यासोबत असावं. अत्यंत व्याकुळ झालेली विलाप करते माझी सीतामय्या. आणि मी सांगितलं तुम्हाला कालही, आठवण ही जगातली एकमेव अशी वेदना आहे की ती त्याची त्याला परतही करता येत नाही आणि आठवण ही विसरताही येत नाही बरं का. आठवण जगातली खूप मोठी एक वेदना आहे बरं का. आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या रावणाने विचार केला की त्या सीतामय्याला मिळवण्यासाठी रावणाने अनेक प्रयत्न केले, अनेक प्रयत्न केले, परंतु सीतामय्या समोर उभा राहून तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलण्याची हिंमत सुद्धा रावणाकडे नव्हती बरं का. आणि सीतामय्याने सुद्धा कधीच रावणाच्या डोळ्यात बघून मैया माझी बोलली नाही का? तर सीतामय्याच्या डोळ्यात पाहिल्यानंतर रावण तिथंच जळून भस्मसात झाला असता. म्हणून ती सतत एका काडीचा आश्रय घ्यायची, गवताची काडी. माहिती आपल्याला गवताच्या काडीचा का आश्रय घेत होती सीतामय्या माहिती का? तर सीतामय्या ही धरणीची मुलगी आहे, धरणी मातेची पुत्री आहे. धरणीतून जन्म माझ्या सीतामय्याचा झालेला आहे. गवत कुठे उगतं? धरणीतून उगतं, जमिनीतून उगतं. माझ्या सीतामय्याचा जन्म जमिनीतून झाला आहे आणि गवताचाही जन्म जमिनीतून झाला आहे. मग सीतामय्या जणू सांगते त्या रावणाला, ए रावणा, तुम्हाला एकटं समजू नको, माझ्यासोबत हा बघ माझा भाऊ आहे. आणि ज्याच्या मागे भाऊ असतो ना, भाऊ या शब्दाला तुम्ही उलट करून पहा, उलट भाऊ याचा उलटा शब्द काय होतो छगन भाऊ? उभा. जो बहिणीच्या मागे सातत्याने तिच्या सुखदुःखात उभा असतो ना, त्याला भाऊ म्हणतात बरं का, त्याला भाऊ म्हणतात. आणि ती सीतामय्या म्हणते, तुम्हाला एकटं समजू नकोस, माझ्याजवळ माझा भाऊ आहे. गवताची काडी दाखवते रावणाला. रावणाची हिंमत होत नव्हती सीतामय्याच्या त्या ठिकाणी जवळ सुद्धा जायला. आणि विचार करावं, ज्या रावणानं सीतामय्याच्या मनाच्या विरोधात त्या सीतामय्याला स्पर्शही केला नाही बरं का, तिच्या मर्जीच्या विरोधात त्या रावणाने सीतामय्याला माझ्या स्पर्शही केला नाही, तरी त्या रावणाला दरवर्षी जाळलं जातं. आणि आज मोकाट असणारे हे लांडगे, हे कोल्हे मोकार भटकतात. मला असं वाटतं यांच्यावर केस वगैरे चालवायलाच नाही पाहिजे बरं का. मी खूप रोखटोक बोलते, लोक मला म्हणतात ताई तुम्ही किती रोखटोक बोलता, तुम्ही एकट्या फिरता. मी म्हंटल अरे वाघ एकटा फिरत असतो, कळपानंतर शेळ्या मेंढ्या फिरतात, एकटा कुठे जीव जायचा तर जाऊ द्या. मला असं वाटतं गुन्हा सिद्ध झाला ना त्याला तिथंच गोळीने उडवलं पाहिजे, नाही तर पब्लिकच्या हवाले केलं पाहिजे बरं का, जनतेच्या हवाले केलं पाहिजे. मग जनता बघून घेईल त्याचं काय करायचंय. एवढे मोठमोठे बलात्कारी एवढे बलात्कार करतात, या स्टेजवरून बोलायची वेळ आली, दुर्दैव आहे. मला असं वाटतं बलात्कारानंतर त्या मुलीच्या हत्येनंतर हातामध्ये मेणबत्त्या घेऊन मोर्चे काढण्यापेक्षा एकदा बलात्काराला जाळून पहा काय होईल पुढे तर पाहून घेता येईल. मुलींना आपल्या पर्समध्ये आरसा, कंगवा, लिपस्टिक, पावडर अजिबात ठेवायचं नाही. काय ठेवायचंय? एखादा चाकू ठेवा. त्या ठिकाणी आपल्या घरातली मिरचीची पूड त्या ठिकाणी बांधा आणि आपल्या पर्समध्ये ठेवा. काय होईल, आपल्यावर वाईट नजर टाकणाऱ्यांच्या डोळ्यात मिरची पावडर आपल्याला टाकता आलं पाहिजे. आणि प्रसंगी पर्समध्ये असणाऱ्या चाकूने त्याच्या अंगावर वार सुद्धा करता आला पाहिजे. तर आज सुरक्षित राहील हे मला आवर्जून इथं सांगावं लागेल, आवर्जून सांगावं लागेल. बघा, आपल्या मुली, तुम्हाला स्वयंपाक नाही नीट करता येऊ द्या, हरकत नाही. तुम्हाला ढोल पथकामध्ये नाही ढोल वाजवता आला, हरकत नाही. तुम्हाला जिजाऊ सरकार जिजाऊ जयंतीला, शिवजयंतीला फेटा बांधून नाही नाचता आलं, हरकत नाही. पण आपल्यावर वाईट नजर ठेवणाऱ्या, आपल्यावर वाईट नजर टाकणाऱ्या लांडग्याच्या थोबाडीत मात्र नक्कीच मारता आली पाहिजे. ही धमक प्रत्येक माझ्या मुलीने आपल्या अंतःकरणात ठेवली पाहिजे, तर मुलगी आज सुरक्षित राहील. हे आवर्जून सांगावं लागेल बरं का, आवर्जून सांगावं लागेल.